नमस्कार रसिक प्रेक्षक हो, महामुंबई काव्य सुगंध या उपक्रमामध्ये मी सौ कल्पना जयेश वाणी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे अंतःकरण. नदीकाठी काही माणसे बसली होती जेव्हा, नदीकाठी काही माणसे बसली होती जेव्हा, हुंदके देणाऱ्या माशाचा त्यांना आवाज आला तेव्हा. त्यांनी विचारले काय रे बाबा, काय झाले तुला? त्यांनी विचारले काय रे बाबा, काय झाले तुला? वाचवा वाचवा मासा म्हणाला, तहान लागली मला. काय नवल ते नदी तर पाण्याने तुडुंब भरलेली. माणसांना वाटलं या माशाशी बुद्धी आहे फिरलेली. मासा म्हणाला तुम्ही आहात दोषी या पाण्याच्या दूषितीकरणाला. लवकर मला पाणी पाजा, नाहीतर होतो तयार मी मरणाला. मस्करीत मग तेही म्हणाले तुला कशाने आम्ही पाणी पाजू? मासा म्हणाला तुमचं अंतःकरण जर शुद्ध असेल तर त्यानेच मला पाणी पाजा. निर्दोष माशाचे काही न ऐकता मानवाने त्याला धरले, मीठ मिरची लावून त्याला तेलामध्ये तळून खाल्ले. नदीप्रमाणे मानवाने हृदयही दूषित झाले होते. शेवटी पाण्यात राहूनही पाण्याविना माशाला मरण आले होते, माशाला मरण आले होते. धन्यवाद.